नाशिकमध्ये अतिशय धक्कादायक घटना समोर आलेली आहे. Nashik शहरामध्ये पाईपलाईन रोडला 150 ते 200 रेशन कार्ड हे अज्ञाताने फेकून दिल्याची घटना घडली. या ठिकाणी रेशन कार्ड फेकून दिल्याचा प्रकार हा अतिशय धक्कादायक होता. अन्न व नागरी पुरवठा मंत्री हे नाशिकचेच असून मंत्री छगन भुजबळ यांच्या जिल्ह्यामध्ये अतिशय धक्कादायक घटना घडलेली आहे. तरी या घटनेने संपूर्ण परिसरामध्ये हळहळ व्यक्त करण्यात येत होते. त्याचं कारण असं आहे की अनेक कुटुंब आज पण रेशन कार्ड पासून वंचित आहे आणि रेशन कार्ड जर एका कचऱ्याच्या कुंडीमध्ये नेऊन टाकल्याची घटना घडत आहे, तरी याबाबत प्रशासन करतं काय हा देखील मोठा प्रश्न उपस्थित होत आहे. मंत्र्यांच्याच तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये जर असा प्रकार घडत असेल तर याला जबाबदार कोण असा देखील प्रश्न उपस्थित होतो. रात्रीच्या वेळी अज्ञात व्यक्तीने हे रेशन कार्ड या ठिकाणी टाकून दिल्याची घटना माहिती समोर येत आहे आणि या रेशन कार्ड टाकले कोणी, हे रेशन कार्ड कोणाचे या संदर्भात सखोल चौकशी हे पुरवठा विभाग करतच आहे, परंतु यामध्ये आरोपी कोण ठरणार हे देखील पाहणे तितकेच महत्त्वाचं आहे.
सोशल मीडियाद्वारे आम्हाला आज सकाळी सदर प्रकरणाबाबत माहिती मिळालेली आहे. आम्ही कार्यालयीन कर्मचारी यांच्यामार्फत सदरच्या घटनेचा तपास करून त्याच्यानंतर जे निष्पन्न होईल त्यानुसार समोरची कार्यवाही करू.
ते जे आधार कार्ड आहेत त्यावर सर्व आधार आपलं सॉरी ते जे रेशन कार्ड आहेत त्या सर्व रेशन कार्डवरती जे आहेत एकाच अधिकाऱ्याचं नाव आहे JT Gangurde म्हणून.
अजूनपर्यंत तरी सदर घटनेबाबत तपशील काही मिळालेला नाही आहे. प्रकरण चौकशीनंतरच आपण काय निष्पन्न होतं आहे त्यानुसार समोरचं माहिती तुम्हाला देऊ शकतो.
तेथील जे स्थानिक आहेत ज्यांनी ही घटना उघडकीस आणली आहे, ज्यांच्यासमोर ही घटना घडली आहे, तिथे अज्ञात व्यक्तींनी जे रेशन कार्ड टाकले आहेत त्यामध्ये त्या रेशन कार्डमध्ये स्थानिक लोकांना जे आहे ते एक त्यांच्या ओळखीचं माणसाचं रेशन कार्ड भेटलेलं आहे. त्यामध्ये त्याचा जो माणूस आहे तो एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये कामाला आहे आणि त्याचं जे आहे स्वतःचं एक रेशन कार्ड आहे, मात्र हे त्याच्या नावे डुप्लिकेट रेशन कार्ड आहे असं त्याच्याकडून सांगितलं जातं आहे.
याबद्दल मी सध्या आपल्याला काहीच सांगू शकणार नाही, कारण प्रकरणाची चौकशी झाल्यानंतरच जे काही डिटेल्स असतील ते तुम्हाला आम्ही सांगू शकतो.
आपण रेशन कार्ड हस्तगत केले आहेत का?
नाही, अजून तरी नाही केलेले आहेत.
यामध्ये जेव्हा आम्हाला हे सर्व रेशन कार्ड आढळून आले तेव्हा आम्हाला दिसतंय की त्याच्यामध्ये केशरी, पांढरे आणि त्याचबरोबर येल्लो कलरचे रेशन कार्ड तिथे आहे. त्यामध्ये काही 3-4 किलोमीटरच्या आवारातल्या सर्व लोकांचे त्यामध्ये नाव आहे. मग ह्या रेशन कार्ड खाली काही योजना लाटत, ज्या केंद्र सरकारने जे काही योजना दिलेल्या आहेत, त्याचबरोबर राज्य सरकारच्या ज्या काही योजना आहे त्याचं काही लाटण्याचं काम चालू होतं का? काही धान्य जे भेटतंय मग ते काही लाटायचं काम चालू होतं का? याच्यामध्ये सखोल चौकशी अशी झाली पाहिजे. हे कुठल्याही एका व्यक्तीचं काम नसून याच्यामध्ये पूर्णच्या पूर्ण टीम सामील असल्याचा संशय आहे. या सर्वांवर मोक्काच्या अंतर्गत कारवाई झाली पाहिजे अशी आम्ही कमिशनर साहेबांकडे मागणी करणार आहोत. त्याचबरोबर तहसीलदार ऑफिसला या संदर्भात माहिती देणार आहोत की एवढ्या प्रमाणात रेशन कार्ड इथे आढळून आले कसे काय आणि हे या व्यक्तीकडे होते कसे काय आणि यांनी रस्त्यावर फेकले कसे काय.
आपल्याला काय डाऊट आहे, म्हणजे काय वापर झाला असेल याचा?
आम्हाला असं वाटतं की कुठल्या तरी योजना लाटण्यासाठी याचा वापर झाला असेल किंवा धान्य घेण्यासाठी याचा वापर झाला असेल किंवा कुठल्या तरी ॲड्रेस प्रूफ संदर्भातही झाला असेल. जर एवढं सोप्या पद्धतीने जर कोणी रेशन कार्ड आज बघायला गेलं तर एवढी अवघड प्रोसिजर दाखवतात की यामध्ये रेशन कार्ड मिळणारच नाही अशी प्रोसिजर दाखवतात, पण हे इथं कोरे रेशन कार्ड सुद्धा अवेलेबल आहे. मग याच्यावर तर कोणी कुठला बाहेरचा नागरिक येईल आणि त्याचं सिटिझनशिप इथं दाखवेल का भारताचा नागरिक आहे आणि नागरिकत्व प्राप्त करून घेईल.
काल इथे सद्गुरुनगरमध्ये जो दांडियाचा कार्यक्रम आयोजित केला होता, त्यानंतर तो 10 वाजेनंतर संपला. त्यानंतर काही मित्रपरिवार घरी जात असताना त्यांना 2-3 रेशन कार्ड रस्त्यावरती पडलेले आढळले. तर त्यांनी चौकशी केली असता आजूबाजूला मोठ्या प्रमाणात जवळपास 200-300 रेशन कार्ड आढळून आलेले आहे. आणि यामध्ये सर्व रेशन कार्ड जे आहे तर त्यामध्ये बरेचसे रेशन कार्ड हे दारिद्र्य रेषेखालचे आहे, केशरी आहे आणि बरेचसे जे रेशन कार्ड आहे त्याच्यावरती कुठलंही नावच नाही आहे, कोरे रेशन कार्ड आहे. तर सदर रेशन कार्ड हे डुप्लिकेट आहे असं याच्यातनं जाणवतं आहे.
एकच अधिकाऱ्याचं नाव दिसतंय रेशन कार्ड आणि
हो, काहीतरी JT Salunke म्हणून कुठले तरी अधिकारी आहे, त्यांचं याच्यात नाव दिसतंय आणि त्या रेशन कार्डमध्ये बऱ्याचशा ठिकाणी वयात खोडखाड केलेली दिसते.
हां.
कुठलं तरी काहीतरी मोठं कारस्थान याच्यातनं आपल्याला आढळतंय.
कुणाला कळवलं आपण या संदर्भात काही माहिती?
या संदर्भात आम्ही पोलीस स्टेशनला, सातपूर पोलीस स्टेशनला कळवलं होतं.
हां.
तिथले पोलीस अधिकारी आले, पण त्यांनी तहसीलदारांना माहिती कळवा असं सांगून ते निघून गेले इथनं.
साधारण किती रेशनिंग कार्ड आहेत, काय आहे?
जवळपास 200 ते 300 रेशन कार्ड असतील आणि यामध्ये आमच्या जवळचाच एक मित्र आहे, त्यांचं देखील याच्यात नाव आढळलेलं आहे आणि त्यांचं जे रेशन कार्ड आहे ते पिवळं रेशन कार्ड आढळलेलं आहे. मात्र त्यांना ते नामांकित कंपनीत कामाला आहे, त्यांना पिवळं रेशन कार्ड कधी काढलेलंच नव्हतं. त्यांच्याकडे केशरी रेशन कार्ड आहे, तरी देखील त्यांना ते रेशन कार्ड इथे आढळून आलं आहे त्यांचं देखील.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
अमोल जाधव, NavaRashtra, Nashik.